शेतकऱ्यांच्या भावनांशी शासन खेळत असल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी तहसील कार्यालय आवारातील वाहनांची तोडफोड केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवून तुरुंगात डांबलं असल्यानं साईनाथ खानसोळे यांच्या सुटकेसाठी सर्वपक्षीय मोर्चा काढून शासनाचा निषेध केलाय. यावेळी भोकर विधानसभेचे युवा नेतृत्व पप्पू पाटील कोंढेकर, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बालाजी गाडे पाटील, काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रतापराव देशमुख, शहराध्यक्ष कैलास गोडसे, माजी नगराध्यक्ष राजबहादूर कोत्तावार, काँग्रेस कार्याध्यक्ष मोहम्मद गौस, माजी उपाध्यक्ष करीम खान साहब, युवक काँग्रेसचे अध्यक्ष मुजीब पठाण, शहर सचिव आतिफ अहमद यांच्या सर्व पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते, तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव उपस्थित होते.
आपल्या शेतकरी बांधवाने देवेंद्र फडणवीसांनी जो शेतकऱ्यांना दिवाळीच्या निमित्तानं आम्ही शेतकऱ्यांची दिवाळी गोड करू असं लबाड आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आणि सांगितलं 31,000 कोटीचं पॅकेज देतोय, पण खोदा पहाड निकला चुहा, 31,000 कोटीचं नाही, मुळात सरकारनं शेतकऱ्यांना फक्त 6,000 कोटीचं पॅकेज दिलं आणि त्याच्यामध्ये काय होतं तर एकरी 8,500 रुपयाची मदत फक्त मिळाली. त्यामध्ये सुद्धा या सरकारनं धुऱ्याचे 15% कापले आणि 7,400 ते 7,500 रुपये एका शेतकऱ्याला मिळाले, ते पण 100 पैकी 50-50 शेतकऱ्यांना मिळाले. अजूनही 50% शेतकऱ्यांना ही सरकारची तकलादू मदत मिळालेली नाहीये. देवेंद्र फडणवीस म्हणतायत आम्ही मदत केली आणि दुसरीकडे यंदाची दिवाळी अनेक शेतकऱ्यांच्या घरामध्ये साजरीच झाली नाही, कारण त्यांना अंगावरती कपडे घालायला आणि घरामध्ये गोडधोड करायला त्याच्या शेतातली सुगी ही पावसानं वाहून नेलेली होती. आणि सरकार काम करत नाही, प्रशासन दारावरती पोहोचलेलं नाहीये आणि म्हणून स्वतःच्या व्यथा आणि वेदना मांडण्यासाठी एका शेतकरी पुत्रानं एक प्रतिक्रिया म्हणून या ठिकाणावरती थोडंसं बेकायदेशीर कृत्य केलं असेल, पण त्यांनी तहसील कार्यालयावरती अशा प्रकारे येऊन शेतकऱ्यांच्या भावना आणि वेदना व्यक्त केल्या. तर सरकारने आज अनेक गुंड, मवाली, बलात्कारी, टगे हे सरकारचे आमदार मंत्री आहेत आणि रस्त्यावरती मोकाट फिरतायत, पण स्वतःचा हक्क आणि अधिकार मागितला म्हणून साईनाथ खानसोळेंना तुरुंगामध्ये डांबून ठेवण्यात आले. म्हणून आज आमची सर्व पक्षीयांची एवढीच मागणी, आम्ही शेतकरी म्हणून इथं आलेलो आहोत की साईनाथ खानसोळे यांची तात्काळ सुटका केल्या जावी आणि त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यांवरती आम्ही ठाम आहोत. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये भेटले पाहिजे आणि शेतकऱ्यांची सरसकट कर्जमुक्ती झाली पाहिजे. या मागण्यांवरती आपला लढा पुढे असणारच आहे. पण आज रोजी आमचं पोरग रात्रभर झालं तुरुंगामध्ये आहे तर त्या मुलाने कुठला गुन्हा केलेला नाहीये, देशद्रोह केलेला नाहीये, तडीपार झालेले लोक देशामध्ये मंत्री होतात, तर आमचा पोरगा शेतकऱ्यांच्या हक्कासाठी इथं येऊन एखादी गोष्ट करत असेल तर शासनानं मायबाप प्रशासनानं पदरात घ्यावं अशी आहे. हीच मागणी घेऊन आम्ही या ठिकाणावरती आलेलो आहोत आणि जोपर्यंत आपण सोडणार नाही तोपर्यंत आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणावरती लढा देत राहू आणि लढत राहू. कारण सरकारचं धोरणच आहे चोराला मलिदा आणि शेतकऱ्याला धतुरा, हे सरकारचं धोरण आहे. त्यामुळे इथून पुढे आम्हाला शेतकऱ्यांना ठरवावं लागेल, कारण आमच्या बापानेच नाही केला पेरा तर तुम्ही काय खाणार धतुरा, असं एका ठिकाणी कवीनं म्हणून ठेवलेलं आहे. म्हणून अधिकचा वेळ घेणार नाही, अधिकचा वेळ घेणार नाही. या पद्धतीनं हे सरकार शेटजी भटजी आणि लाटजींचं सरकार आहे. शेतकरी मेला काय जगला काय यांना काहीच घेणं देणं नाहीये आणि म्हणून हा लढा आपल्याला द्यावा लागेल. म्हणून आम्ही प्रशासनाला पण विनंती करतो, तुम्ही सगळेजण शेतकरी कुटुंबातून आलेला आहात, काही चुकलं असेल, मार्ग चुकीचा असेल, पण भावना चुकीच्या नव्हत्या. आपण तात्काळ या ठिकाणावरती साईनाथ खानसोळेंची सुटका करावी आणि आम्हाला आमचा पोरगा घरला नेण्याची परवानगी द्यावी ही विनंती या ठिकाणावरती करतो. अन्यथा आज फक्त प्रातिनिधिक स्वरूपामध्ये शेतकरी आलेत, उद्याला तालुक्यातून आणि जिल्ह्यातून हजारो शेतकरी आपल्या तहसील कार्यालयावरती येऊन धडकतील. कारण असंख्य प्रश्न आहेत. सोयाबीनचा भाव 3800 वरती आलेला आहे. सरकारचे केंद्र हे फक्त कागदावरतीच आहेत. पिकवायला एकरी जेवढे उत्पन्न लागते, जेवढे खर्च लागतोय त्याच्यापेक्षाही कमी जर उत्पन्न होत असेल तर शेतकऱ्यांना जगायचं कसं? कृषी प्रधान भारतामध्ये शेतकरी मरतोय आणि अदानी अंबानीचे घरे भरले जात आहेत, इथून पुढे चालणार नाही. त्यामुळे जे शेतकऱ्याच्या हिताचं आहे त्याच्या बाजूने आम्ही आहोत आणि शेतकऱ्याच्या विरोधात जे राहील आणि जे कोणी आडवं येईल त्याला आडवं करण्यासाठी इथला शेतकरी सज्ज राहील. सनदशीर मार्गाने आम्ही रडू. त्यामुळे आम्ही एवढीच मागणी करतो या ठिकाणावरती की साईनाथ खानसोळे यांना तात्काळ सोडावं आणि आम्हाला त्यांना घरी नेण्याची परवानगी द्यावी. धन्यवाद. शेतकरी एकजुटीचा.
वासरी येथील शेतकरी साईनाथ खानसोळे यांनी काल जे खरं तर क्रांतिकारक पाऊल, म्हणजे जे सर्वसामान्य शेतकऱ्याची भावना आहे त्या सगळ्याच्या भावना सगळ्याचे एक प्रतिनिधी म्हणून साईनाथ खानसोळे यांनी जे पाऊल उचललं, त्या पाऊल उचलायला मी खरं सांगतो बांधवांनो, खरंच हिंमत लागते असं एवढं मोठं पाऊल उचलायला. आणि जसं आता सांगितलं गेलं की त्या ठिकाणी शासनामार्फत एक प्रेस नोट काढल्या गेली की त्याच्या खात्यात अनुदान जमा झालं तरी त्याने ते आंदोलन केलं. त्याच्यानंतर पुढे जाऊन सांगतो एक पेपर आहे, ते पेपर जसं आता गव्हाणे साहेब म्हणले कोणी ते पुसायला सुद्धा वापरत नाही, अशा पेपरला एक बातमी दिली. खरं तर हे पेपर तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे पेपर आपल्या आमदार या जिल्ह्याचे जे पालक स्वतःला समजितात ते अशोक चव्हाण यांचा हा पेपर आहे. त्यांचं नाव घेऊन मी सांगतो, खरं तर त्यांच्या मतदारसंघात एवढी वाईट घटना घडलेली असताना साईनाथ खानसोळे हा काही कोण्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, तर तो एक शेतकरी प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आंदोलन करत होता.
आणि त्याला त्या ठिकाणी दिलासा द्यायचं सोडून, त्याला त्या ठिकाणी मदत करायची सोडून आज एक बातमी दिल्या जाते की या शेतकऱ्यानं स्टंटबाजी केली. खरं तर यायला त्या ठिकाणी शरम आली पाहिजे की अशा वेळेस हे साईनाथ खानसोळे रात्रभर जेल पोलीस स्टेशनमध्ये राहणं हे सगळे एका शेतकऱ्याच्या खरं तर त्या ठिकाणी अपमानाची गोष्ट आहे. आणि त्यानं खरं तर त्याच्या मनापासून अभिनंदन करावं लागेल की एखादा माणूस स्वतःसाठी एखादा आंदोलन करतो, पण त्याला यांच्या म्हणण्यानुसार जर पैसे आलेले असतील तरी तो जर आंदोलन करत असेल त्याला परिणामाचे बिलकुल त्या ठिकाणी माहिती होती की गुन्हा दाखल होणार आहे, या सगळ्या गोष्टी होणार आहे. त्या व्हिडिओत सुद्धा ते म्हणले माझ्यावर काय करायचं तुम्ही करा, मला काही त्याच्यात हरकत नाही. हे सगळ्या परिणामाची त्या ठिकाणी माहिती असताना सुद्धा फक्त आणि फक्त इथं बसलेल्या या जे इथं उपस्थित नसतील शेतकऱ्याला जी काळी दिवाळी झाली यावेळेस इतिहासात पहिल्यांदा आपल्या शेतकरी बांधवांच्या सगळ्या आजपर्यंतच्या इतिहासात एवढी वाईट वेळ कधी शेतकऱ्यावर आलेली नाही. आधी शेतातलं होतं नव्हतं सगळं निघून गेलं आणि शासनाने त्या ठिकाणी घोषणा केली की आम्ही तुम्हाला मदत करू, पण वास्तविक पाहता त्या ठिकाणी काडी मात्र कोणाला त्या ठिकाणी मदत झालेली नाही. त्यामुळे शासनाचा एक आपल्या शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून साईनाथ खानसोळे यांनी जे पाऊल उचललं खरंच ते कौतुकास्पद आहे. त्याला क्रांतिकारी म्हणलं तरी त्या ठिकाणी हरकत नाही. आणि येणाऱ्या काळात या ठिकाणी आपण या सगळ्या जण उपस्थित आहोत, ही खरं तर प्रातिनिधिक स्वरूपात आपण सगळेजण या ठिकाणी आलो. प्रशासनाला देखील आमच्या सर्वांच्या वतीनं शेतकऱ्याच्या वतीनं विनंती आहे की हे जे काही तुम्ही गुन्हे दाखल केले खरं तर हे काही व्यक्तिगत त्याचं भांडण नव्हतं, हे शेतकऱ्याच्या भावना त्या ठिकाणी त्यांनी त्या मांडल्या. त्यामुळे ताबडतोब त्यांचा MCR त्या ठिकाणी करून त्यांना जमानत करण्यासाठी आपण जेवढ्या लवकरात लवकर ही प्रक्रिया कराल तेवढ्या लवकरात लवकर हा रोष त्या ठिकाणी शेतकऱ्याचा कमी होईल. आमचं भांडण तुमच्यासोबत नाही. तहसीलदाराची गाडी जरी फोडली असेल या तहसीलदार व्यक्तीचं हे भांडण नाही, तहसीलदार हे शासनाचे प्रतिनिधी तालुक्याचे म्हणून आहेत, त्याचं प्रातिनिधिक स्वरूपात गाडी जरी फोडली असेल तर हे शेतकऱ्याच्या भावना आहेत, हे तुम्ही देखील लक्षात घ्यावा आणि तुम्ही देखील शेतकऱ्याचे लेकरं त्या ठिकाणी आहात. त्यामुळे कोणाच्या दबावाला बळी न पडता, कोणाचंही न ऐकता एक शेतकऱ्याचे लेकरं म्हणून तुम्ही याच्यात संवेदनशील सगळ्या हालचाली कराव्या आणि लवकरात लवकर त्याला त्या ठिकाणी जमानत देण्यासाठी आपण प्रक्रिया करावी अशी एक आग्रहाची विनंती तुम्हाला करतो. विनंती यासाठी करतो की आज हे जे काही शांततेच्या मार्गाने चाललंय, उद्या कोणी कोणाच्या हातात ही प्रक्रिया राहणार नाही. त्या ठिकाणी वातावरण जर बिघडलं तर याला सर्वस्वी जिम्मेदार हे प्रशासन राहील, हे देखील आपल्याला या निमित्तानं नम्रपणे सांगतो. आणि लवकरात लवकर आपण ती प्रक्रिया पूर्ण करा आणि हे झाल्याच्या नंतर आपल्याला हे जे असत्य परवा पेपर आहे या पेपरची आपल्याला या ठिकाणी होळी करायची आहे. त्यामुळं शेतकऱ्याचा न्याय देण्याचं सोडून शेतकऱ्याचा अपमान करण्याचं काम या पेपरच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे त्या पेपरची देखील आपण सगळेजण होळी करणार आहोत. आणि खरं तर ते कोणीच विकत घेत नाही पेपर, फक्त गुत्तेदार आणि याचे सगळे दलाल चमचे फक्त याच्या मार्फत याला देणग्या दिल्या जातात आणि हे पेपर चालला जातो. त्यामुळे या पेपर दुमार फुकट जरी टाकले तर आमच्या घरात टाकू नको, तिकडेच कुठे रस्त्यावर उकंड्यावर फेकून दे म्हणून आपण सगळ्यांना सांगितलं पाहिजे.
त्यामुळं आज प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती आहे, आमच्या सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही आपल्याला निवेदन देणार आहोत, त्याचा आपण स्वीकार करून लवकरात लवकर त्या ठिकाणी जमानतीची प्रक्रिया पूर्ण करावी अशी विनंती या निमित्तानं आपल्याला करतो.
353 माघार गेले.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 353 आणि 3-4 कलम साहेब त्याच्यावर तुम्ही लावल्यात. आपल्याला एवढं शासकीय कामात अडथळा खरं तर तो कुठलाही अडथळा तो ठरत नाही.
शासकीय नाहीच ना.
शासनाची गाडी जरी फोडली असेल तर तुमच्या कामात त्यांनी कुठला अडथळा आणलेला नाही. त्यामुळे अशा गंभीर स्वरूपाच्या कलम आपण वापर घ्याव्या.
शासकीय मालमत्तेचं नुकसान हे कलम ठेवा आणि बाकीचं काढून टाका मग.
शासकीय मालमत्तेचं नुकसान ही कलम ठीक आहे, त्याच्यात लाईव्ह टीव्ही मध्ये आलं ते तुमच्या ते जाणून बुजून त्यांनी ते केलेलं आहे.
भरवायला तयार आहे. तेवढंच ठेवा आणि बाकीचं काढून घ्या.
तर ते जे काही नुकसान झालेलं असेल, जसं आता कैलासानांनी सांगितले, त्याची जरी हे नसेल तर आम्ही सगळेजण जमा करून तुमच्या नुकसानीची परतफेड करू. पण या बाकीचे जे कलम आहेत ते कृपा करून आपण त्या ठिकाणी वापस घ्याव्या अशी विनंती आपल्याला या निमित्तानं करतो. आणि आपण शेतकरी बांधव एवढ्या संख्येनं खरं तर साईनाथला पाठिंबा देण्यासाठी जमा झालात. येणाऱ्या काळात देखील असंच शेतकऱ्याच्या पाठीशी आपल्या सर्वांना उभं राहावं लागणार आहे आणि आपण ते राहाल अशी सगळ्याकडून अपेक्षा आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्याचा या ठिकाणी आभार मानून आपली जागा घेतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातलं पहिलं पाऊल या मुदखेडमधून क्रांतीची सुरुवात झालेली आहे आणि आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं साईनाथ खानसोळे या शेतकरी पुत्राला भगतसिंग म्हणून मी उपाधी देतो. हा आपला भगतसिंग आहे. त्यानं क्रांतीच्या बीज या मुदखेडमध्ये रोवलीत. या क्रांतीच्या बीज महाराष्ट्रभर जातील आणि या सरकारला आणि या शेतकरी विरोधी प्रशासनाला उलटून टाकण्यासाठी असे तरुण महाराष्ट्रातून अनेक हजारो लाखो पुढे येतील आणि शेतकऱ्याचं राज्य या राज्यामध्ये आम्ही अशा तरुणांच्या जीवावर स्थापन करू. आपल्याला काय अधिकारी काय म्हणतायत, आम्ही दिले की त्याला 3000 रुपये एकरी. अरे मामा, म्हशीला भादरायला पैसे किती घ्यायले? 400 रुपये. गोपाळाचे 400 रुपये. 8 म्हशी आता माझ्याकडे पैसे किती लागतात? 3200. यायना 3200 रुपये दिलेत. मया म्हशीचे केस भादरायला पुरी व्हायना. अरे तुम्ही थट्टा लावली का आमची? आणि 3200 दिले आणि आता शांत बसा म्हणता का तुम्ही? तुमचे 3200 तुमच्या तोबारावर मारतो. गरज नाही आम्हाला तुमच्या, म्हणजे अशी आमच्यावर मरायची वेळ आली, पण आम्ही आता मरणार नाही. मरायचंच असेल तर लढून मरू. बिलकुल साईनाथ आमचा आदर्श आहे, साईनाथ आमचा इथून पुढे नेता आहे. साईनाथच्या नेतृत्वात आम्ही लढू आणि हे सरकार उलटवून टाकू. एवढंच या निमित्तानं आपल्या सर्वांच्या साक्षीनं मुख्यमंत्री फडणवीसला सांगू इच्छितो. जास्त बोलत नाही, महत्वाचं मला जास्त बोलण्यात इंटरेस्ट नाही. साईनाथवर MCR होतो की PCR होतो हे आपल्याला माहित नाही. त्याला किती दिवस मध्ये प्रशासन घालणार आहे हे आपल्याला माहित नाही. आपण इथं जरी बसलो असलो ठाण्यात जावं लागेल, नेमकं काय चालू आहे. वरून यांना फोन येत आहेत, स्वतः गृहमंत्री इथं लक्ष देऊन आहे, तो घाबरलाय. इथं सुरुवात झाली क्रांतीची. हे जर राज्यभर झालं तर त्याला सत्ता सोडावं लागेल, म्हणून तो तिथं घाबरलाय. म्हणून तुम्हाला सगळ्याला विनंती, आपल्याला PI ला विचारावं लागेल की MCR करा, आजच्या जमानत करा, अन्यथा ही क्रांतीची मशाल आज जरी ठिणगी असेल तर उद्या वनवा होईल. आम्ही घाबरत नाही केसेस.
भगतसिंगांनी देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी स्वतःचा प्राण दिला. आज आमचा शेतकरी पारतंत्र्यात आहे. शेतकऱ्यांना स्वातंत्र्य देण्यासाठी आम्ही बी आमचा प्राण देण्यासाठी तयार आहोत. साईनाथ तो आमचा आदर्श आहे. पुन्हा पुन्हा सांगतो, तो आमचा भगतसिंग आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. पेपर वापरत नाही, त्याची शाई चिटकते आणि त्या पेपरनं शेतकऱ्याच्या या कालच्या आंदोलनाला स्टंटबाजी म्हटलंय. त्या स्टंटबाजी म्हणणाऱ्या पेपरची स्टंटबाजी काय असते आम्ही त्याला दाखवून देऊ. आज आपण सगळे शेतकरी बांधव थोड्या वेळाने त्या पेपरची होळी करणार आहोत आणि यांनी जर वेळीच नाही बदललं, या पेपर कुठेच शेतकऱ्याची माफी मागून त्या बातमीचं त्याने हे दिलं पाहिजे.
माफी मागितली पाहिजे उद्याच्या पेपरमध्ये.
आणि जर हे सुधारणार नसतील, नांदेडमध्ये पुन्हा याचा पेपर कुठे दिसणार नाही. याच्या तसंही कोणी विकत घेत नाही, ते फुकट आणून घरात टाकते. पण इथून पुढे फुकट सुद्धा घरात टाकू द्यायचा नाही, एवढी काळजी घ्या. रस्त्यावर पेपरच दिसला नाही पाहिजे सत्यप्रभा नावाचा. तुमच्या आमच्या जर लढणाऱ्या माणसाला जर ते स्टंटबाजी म्हणत असेल तर तो सत्यप्रभा नाही, तो कुणाची तरी दलाली करणारा, चमचेगिरी करणारा, भडवेगिरी करणारा तो असत्यप्रभा एवढंच या ठिकाणी सांगतो.
लोकशाही मार्गाने नसेल, काहीतरी थोडस कायद्यात असेल तरी त्यानं काही स्वतःसाठी केलं नाही. त्याच्या जिल्हाधिकाऱ्याच्या पेजून एक आलेले पोस्ट आहे की त्याच्या अकाउंटवर खात्यावर पैसे पडले, परंतु त्याच्या स्वतःच्या नसताना मामानं सांगलं आमच्या प्रत्येक खेड्यात जा, प्रत्येकाच्या अर्धे 50% लोकांच्या खात्यावर पैसे पडलेत आणि 50% लोकांवर पहिलं बी अनुदान पडलं नाही, वंचित आहेत लोक. त्यासाठी केलेला, त्याच्या स्वतःसाठी केला नाही तर सर्व जनते शेतकऱ्यासाठी केलेला हा लढा होता. आणि त्यांच्या लढ्याच्या पाठीमागे आमचा पूर्ण गाव तर आहे, मात्र आमचा तालुका, सर्व पक्षीय कार्यकर्ते, सर्व शेतकरी बांधव आहेत. आणि येणाऱ्या काळात त्यानं जे बोललं यावेळेस तहसीलदाराच्याच गाडीवर फोडलेला आहे, परंतु येणाऱ्या काळात आमदार खासदार कोणाची बी गाडी आमच्या एरियात फिरली, त्यांची जर सुटका नाही झाली तर त्यालाही फिरू देणार नाही. येणाऱ्या काळात आमच्या स्टाईलला आंदोलनाचा इशारा देऊन आम्ही त्या न्याय मिळण्याचा प्रयत्न करणार. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल आपण सर्वांनी पाहिलं की साईनाथ खानसोळे यांनी तहसीलदार साहेबाची गाडी फोडली. ते स्वतःच्या पैशासाठी फोडली नसून आपल्या सर्व शेतकरी बांधवासाठी, ज्यांची दिवाळी अंधारात गेली, त्यांना दिवाळीला काही फटाकडे भेटले नाहीत, मिठाई भेटली नाही, त्यासाठी त्यांनी गाडी फोडली. तर शासनाला मला एवढी विनंती करायची आहे, बुवा तुमचं काही नुकसान झालं असेल तर आमच्या शेतकऱ्याचं आता काही नाही, एक एक गुंठा विकून आम्ही तुमची भरपाई करू, पण साईनाथवरची केस मागे घ्या, हे अशी एक मी शासनाला विनंती करतो. कारण जेणेकरून शासनाला त्याची जर केस माघार घेतली नाही तर आता पूर्ण तालुक्या तालुक्यानं असं होईल, याची शासनाने दक्षता घ्यावी. जर शेतातून नाही पैसे आले नसेल तर आम्ही भीक मागून तुमचे पैसे शासनाला देऊ, तर त्या तुमची भरपाई करू, एवढंच मी बोलतो. आणि शासनाला एक विनंती करतो की साईनाथ खानसोळेची आज जामीन व्हायला पाहिजे आणि नंतर तुम्ही त्यांचं 69 दाखल करायला पाहिजे, कारण त्यांनी शेतकऱ्यासाठी लढला आहे. शेतकऱ्या म्हणजे देशाचा पोशिंदा आहे, त्याकरिता शासनाने त्याची दखल घेऊन त्याचे गुन्हे मागे घ्यावे, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करावे लागेल, याची दक्षता घ्यावी.
न्यूज रिपोर्टर जबार शेख, Aaj 24 तास, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.